टेंभूच्या सहाव्या टप्पा आणि टेंभू विस्तारित योजनेचे श्रेय माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनाच जाते. जयंत पाटील यांनी कृष्णा लवादासमोर टेंभूच्या विस्तारित योजनेसाठी वंचित गावांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पाटबंधाऱ्याचे अधिकारी यांची एकत्रित बैठक घेऊन 81 TMC शिल्लक पाण्यातून टेंभूसाठी 8 TMC आणि म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC पाणी कसे उपलब्ध होऊ शकते हे पटवून सांगून या दोन योजनेसाठी 14 TMC पाणी मंजूर केले. त्यामुळे खानापूर 12 गावे, ATPADI 13 गावे, तासगाव 15 गावे आणि म्हैसाळ योजनेतील 45 गावे यांना पाणी उपलब्ध झाले आणि या योजनेला गती मिळाली. त्यामुळे टेंभूचे श्रेय जयंत पाटील साहेबांना जाते असे प्रतिपादन राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी सचिन शिंदे यांनी केले. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ बेनापूर, सुलतानगादे, बानुरगड, ताडाचीवाडी, हिवरे, पळशी, करंजे येथील प्रचारसभेत ते बोलत होते. शिंदे पुढे म्हणाले की, मी 2019ला राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. ज्या पार्टीत काम करायचे त्या पार्टीत निष्ठेने प्रामाणिकपणे काम करायचे हे माझं तत्व. पक्षनिष्ठा महत्त्वाची आहे. पक्षाने टाकलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा मी सज्ज आहे. मी बाणूरगड, ताडाचीवाडी येथील पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणल्या. बेनापूर येथील सुद्धा 13 लाख रुपयाचा शुद्धीकरण प्रकल्प करता आला असता. यावेळी राजेंद्र माने, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी आमदार सदाशिव पाटील, बबन गुरुजी हसबे, संजय जाधव, गोपीनाथ सूर्यवंशी यांनी भाषणे केलीत. या कार्यक्रमाला आनंदराव जंगम, रामचंद्र देसाई, चंद्राप्पा पाटील, अरविंद जाधव, शरद जाधव, भास्कर नाईक, भारत चंदनशिवे, दिनकर जाधव, अधिक हसबे, किरण हसबे, सुनील हसबे, विकास पाटील, गणेश हसबे, दिलीप हसबे, महादेव हसबे, प्रदीप हसबे, शरद देशपांडे, गोरख हसबे, संतोष सावंत, दिनकर कुंभार, प्रकाश हसबे, अजित काटकर, प्रताप हसबे, राजेंद्र हसबे, भगतसिंग पाटील, सुनील हसबे, शिवाजी माने, पोपट दुधाळ, अनिल माने, अशोक माने, भानुदास सूर्यवंशी, तानाजी माने, कुमार वाघ, दादासो माने, मोतीराम पाटील, शिवाजी माने, विठ्ठल यादव, संभाजी माने आदी मान्यवर व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.